नमस्कार मंडळी, कल्याणी भक्ती ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिना चालू आहे. शिवलीलामृत वाचण्याचे अनेक फायदे आहेत, त्याचे पारायणाचे अनेक फायदे आहेत. तर त्याचा पहिला फायदा असा आहे की घरामध्ये अगदी मंगलमय वातावरण होतं, पवित्र वातावरण होतं. मनातले जे निगेटिव्ह विचार होता आहेत ते दूर होतात, पॉझिटिव्ह विचार मनात यायला लागतात. ग्रहदोष जातो, जर तुमच्यावर काही संकट येणार असेल तर ते जातं. घरात सुख, समाधान, समृद्धी येते, कायमची येते आणि शंकर महाराजांची कृपा आपल्यावर कायमची राहते. आपण कुठलीही डिसिजन्स परफेक्ट घ्यायला शिकतो, म्हणजे आपली निर्णयक्षमता वाढते, मुलांवर आपल्या चांगले संस्कार होतात. तर त्यामुळे सकाळी वेळात वेळ काढून पंधरा मिनटं काढून आपले सगळे अध्याय नक्की ऐकायला सुरुवात करा. त्याचा तुम्हाला स्वतःला प्रचंड फायदा होणार आहे, तुमचं मनोबल स्वतःचं खूप वाढणार आहे. तर आता मी अध्याय सातवा त्याची मराठीतली कथा वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. अध्याय सातवा, सोमवंत व सुमतीची कथा. सूत म्हणाले, सज्जन हो, विदर्भात वेदमित्र व सारस्वत नावाचे दोन ब्राह्मण एकमेकांचे मित्र होते. त्यांचे पुत्र सुमेधा व सोमवंत हेही मित्रच होते. विद्याभ्यास पूर्ण झाल्यावर त्यांच्या वडिलांनी त्यांना राजाकडे पाठविले. त्यांची विद्वत्ता पाहून राजा म्हणाला, नैषध राज नैषध राजा चित्रांगदाची पत्नी सीमंतिनी शिवव्रतदिनी दाम्पत्य पूजन करते, म्हणून तुमच्यापैकी एकाने स्त्रीवेश घेऊन दाम्पत्य म्हणून तिच्याकडे जावे. ती तुमची पूजा करून तुम्हाला द्रव्य देईल व या कामाबद्दल मीही अपार द्रव्य देईन. मग त्याने सोमवंताला स्त्रीवेश देऊन सुमेधासह सीमंतिनीकडे पाठविले. तिने ते दोन्ही पुरुषच आहेत हे ओळखले, पण तरीही शिवपार्वती समजून त्यांचे पूजन केले व भोजन, द्रव्य, वस्त्रा वस्त्रालंकार देऊन त्यांना निरोप दिला. मार्गामध्ये सोमवंताला आपण स्त्री झाल्याचे लक्षात आले व तो सुमेधाकडे रतिसुखाची मागणी करू लागला. सुमेधाने त्याची कान उघडणी करून त्याला घरी नेले. तेथे आपला मुलगा स्त्री झाल्याचे कळताच सारस्वताने त्याविषयी राजाला जाब विचारला. तेव्हा राजाने त्याची क्षमा मागून सोमवंताला पूर्ववत प्राप्त व्हावे म्हणून देवीची उपासना केली. देवीने सोमवंत स्त्रीच राहणार असे सांगून त्याचे व सुमेधाचे लग्न लावण्यास सांगितले. सूत दुसरी कथा सांगू लागले.
अवंतीमध्ये मदन नावाचा एक व्यभिचारी ब्राह्मण पिंगला नामक वेश्येकडे नेहमी जात असे. एके दिवशी त्यांनी ऋषभ नावाच्या शिवयोग्याची सेवा केली म्हणून दुसऱ्या जन्मात पिंगला सीमंतिनीची कन्या कीर्तिमालिनी झाली, तर मदनाने वज्रबाहू राजाच्या सुमती राणीच्या पोटी जन्म घेतला. गरोदरपणी तिच्या सवतींनी तिच्यावर विषप्रयोग केल्याने त्या मायलेकरांच्या अंगावर भयंकर फोड उठले. उपचारांनीही उपयोग झाला नाही. तेव्हा राजाने त्यांना अरण्यात सोडले. त्यावेळी एका वाण्याच्या सोबतीने ती वैश्यनगरीस आली. तेथील पद्माकर राजाला भेटून तिने आपली कर्मकहाणी सांगितली. राजाने तिच्या राहण्याची व पोटापाण्याची व्यवस्था केली. पुढे एका व्याधीने तिचा मुलगा वारला. तेव्हा सुमती शोक करीत असता एका शिवयोग्याने तिला मृत्युंजय मंत्र सांगून अभिमंत्रित भस्म त्या दोघांच्या अंगास लावले. त्यांच्या प्रभावाने तिचा पुत्र जिवंत झाला. ती दोघी निरोगी व सुंदर झाली. शिवयोग्याने तिच्या पुत्र्याचे पुत्राचे भद्रायू नाव ठेवले व त्याला अनेक आशीर्वाद देऊन तो गुप्त झाला. अध्याय सातवा समाप्त.